VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
दोन दिवसापासून सातत्यानं dikshabhumi येथील भूमिगत वाहनतळाबद्दल आपण प्रश्न विचारतो. आता आता मला नागपूरवरनं माहिती प्राप्त झाली की ज्या आंबेडकरी जनतेने, ज्या आंबेडकरी कार्यकर्त्यांनी, ज्या भीमसैनिकांनी त्या ठिकाणी ते स्वयंस्फूर्तीनं आंदोलन केलं होतं. खरं पाहिलं तर पाच जूनपासनं त्या ठिकाणी मातीचे मोठमोठे ढिगारे आणि सडाकी बघून लोकांच्या भावना दुखावल्या होत्या आणि त्या कुठतरी व्हॉट्सअपवर त्याचं आंदोलनाचं सुरू होतं. स्वयंस्फूर्तीने झालं, कोणता पक्ष नव्हता, कोणती संघटना नव्हत्या, त्यांनी केलं. आज त्या पंधरा लोकांवर त्या ठिकाणी गुन्हे दा-, दाखल करण्यात आले. खरे पाहिलं तर पोलीस प्रशासनाची चूक आहे, त्यांच्या गुप्तचर स-, स-, संघटना काय, संस्था काय करत होत्या, तिथलं जिल्हा प्रशासन काय करत होतं इतके दिवस, त्यांना ती माहिती नव्हती का? राज्य शासनानं निधी दिलेला आहे, राज्य शासनाची एजन्सी त्या ठिकाणी डेव्हलपमेंटचं काम करत आहे, माननीय मुख्यमंत्र्यांनी भूमिपूजन केलं आणि कार्यकर्त्यांनी आपल्या भावना दुखावल्या म्हणून त्या ठिकाणी जर संताप व्यक्त केला असेल तर त्यांना गुन्हेगार समजूच कसे शकू आपण? ते गुन्हेगार ठरू शकत नाही. त्यामुळे अशा वेळेला ते गुन्हे मागे घेतले पाहिजेत आणि त्या ठिकाणी शांतता ठेवली पाहिजे, हे आपल्या वतीनं मी राज्य सरकारला मांडू इच्छितो.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.